दिवस टाकू का?
हां, बस होईल.
सर, आपलं नाव काय?
पुढं सर Rushikesh.
माझं नाव Rushikesh Sudhakar Shinde.
अं, कशी वाटली तुम्हाला सर्व्हिस?
सर्व्हिस एक नंबर आहे आणि मशीन पण चांगली क्वालिटीची आहे आणि व्यवस्थित आहे सगळं. म्हणजे मट मट मटेरियल मटेरियलही चांगल्या पद्धतीचं आहे.
कोणत्या पद्धतीने तुम्ही आला दुकानात मशीन घ्यायला?
आम्ही म्हणजे चौकशी केली आधी बऱ्याच ठिकाणी की कोणती मग कंपनीची मशीन चांगली आहे किंवा कुठली कंपनी कशी काय आहे, आणि त्या ह्याच्यावर गोकुळची आम्हाला बऱ्यापैकी वाईट सर्व्हिस व्यवस्थित वाटली. यांचं नाव पण बऱ्यापैकी एक दोन मित्रांनी आणली होती आमच्या इथे, त्यामुळे त्यांच्या थ्रू गेलो.
बरं बरं धन्यवाद
काही विषय नाही. फक्त त्यांचे त्यांच्याकडं वर्षभर आहेत मशीन, तर काही प्रॉब्लेम आला नाही, काही नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित एकदम ओके.
धन्यवाद सर. हा. या पुढे. काटा चढतोय का?
हम्म?
काटा चढतोय का?
चढतोय.
हा, तसं नाहीतर त्यांना धरायला लावा. लगेच असं वाजायला चालू होतं.
हम्म.
तुम्हाला तुम्ही कधी वापरली का?
वापरले एकदा, एक दोन तीन दिवस परत मित्राचीच होती. हां.
वापरली ना, म्हणजे आज सरळ ठेवलं की नाही, हवा निघून जाते. असं धरलं की नाही की एक ते दीड मिनिटातच लगेच वाजायला चालू होतं किटलीमध्ये.
हम्म.
तिकडे वाजायला चालू झाली की तिकडे प्रेशर चढलेला असतो वर. लावताना कसं लावायचं, डायरेक्ट जागेवर दुमडायची, जागेवर दुमडायची आणि सडाला लावायचं.
हम्म.
आता आता समजा तुम्ही तीन लावली आणि जर एकातनं हवा निघून गेली तर ती वाजायचं बंद होणार, मशीन ऑटोमॅटिक खाली पडणार.
तर ते हम्म. म्हणजे लागणार नाही ते.
हा, तर त्यासाठी ते हे करायची, वाजवायचं, वाजेपर्यंत हे करायचं. आता ते झालं, दूध वगैरे काढून घ्यायचं तुमच्या किटलीत आणि ही हाय असं पाण्यात बुडवायचं.
हम्म.
पाणी वडतं म्हणजे ते काय आहे, तुमचं दूध वगैरे नासणं येणं ते अशा काही गोष्टी होत नाही त्या. आणि किटलीचं टोपण व्यवस्थित बसवायचं, जेणेकरून तुम्हाला आहे की नाही ती प्रेशर व्यवस्थित बनेल.
हम्म.
आणि जो तो लांबडा ब्रश दिलेला आहे तो ही पांढरी पाईप दुधाची पाईप साफ करण्यासाठी आहे, आणि जो छोटा ब्रश दिलेला आहे तो ही लायनर साफ करण्यासाठी आहे.
हम्म.
तुम्हाला अजून दुसरं काय माहिती पाहिजे असेल तर विचारा.
आता त्याचं प्रेशर किती लागतं सरासरी पंपाचं?
कशाचं? अडीचशेच्या वर,
अडीचशेच्या वर ते तीनशे, अडीचशे ते तीनशेच्या मध्ये, नाही तीनशेच्या वर गेलं तर चालतं.
त्याच्या पुढं गेलं तरी चालतं काय. हो, चालू करा.
आता किती आहे त्याचं प्रेशर?